रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. दैनिक केसरीचे ATPADI तालुका प्रतिनिधी पत्रकार सदाशिव पुकळे यांना दादासाहेब फाळके बेस्ट प्रेस रिपोर्टर पुरस्कार जाहीर झालाय. पुकळे यांनी विविध विषयावर वृत्तसंकलन केलंय. या कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सन दोन हजार चौदा पासून त्यांनी पत्रकारितेमध्ये सुरुवात केली. ग्रामीण भागातील अडीअडचणी, शेतकऱ्यांच्या व्यथा अशा विविध विषयांवरती उल्लेखनीय वृत्त संकलन केलंय. तसेच यापूर्वी अनेक वेगवेगळ्या संस्थांनी उत्कृष्ट कामाबद्दल पुरस्कार दिलेले आहेत. या कामाची दखल घेऊन दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्डच्या वतीने बेस्ट प्रेस रिपोर्टर हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पुरस्कार मिळाल्यानंतर माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, जयवंत सरगर, चंद्रकांत पावणे, संदीप पावणे, मोहन खर्जे, नाना मोटे, विवेक पावणे, अण्णा मोटे, सुखदेव पाटील, सुखदेव खताळ उपस्थित होते. तर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सोनिया जयकुमार गोरे व साध्य फाउंडेशनच्या अध्यक्षा विद्याताई मोटे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी हनुमंत मोटे, बाळासू मोटे, लोकनियुक्त सरपंच सूरज पाटील, गणेश पाटील व मान्यवर उपस्थित होते. Bureau report, seven star news.